संगीत सखी मंच महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ महिलांचा व्हॉट्सअप ग्रुपतर्फे आयोजित हिन्दी मराठी चित्रपटमधील बहारदार गाण्यांचा कॅरिओके महोत्सव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वडगाव शेरी मतदारसंघ पुणे आणि लायन्स क्लब ऑफ पुणे एकवीस सेंचुरी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रम पुण्यातील पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन, घोले रोड, पुणे येथे नुकताच पार पडला. त्यात जवळजवळ चाळीस ज्येष्ठ महिलांनी सहभाग नोंदवला होता. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांनी संगीत सखी मंच प्रमुख ॲडव्होकेट वंदनाताई डांबरे यांचे भरभरून कौतुक केले आणि स्वतः देखील कॅरिओकेवर गाणे सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी गेस्ट ऑफ ऑनर म्हणून लायन्स क्लबच्या वतीने प्रेसिडेंट लायन प्रसन्ना भांडारकर आणि सचिव लायन श्यामा गोयल, विश्रांतवाडी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आणि ऑस्कोपचे प्रमुख दिलीप पवार आदी उपस्थित होते. तसेच माजी लायन प्रांतपाल आणि अध्यक्ष नॅशनल काँग्रेस पार्टी पुणे शहर ज्येष्ठ नागरिक सेलचे डॉक्टर चंद्रहास शेट्टी यांनी कार्यक्रमाअंतर्गत सहकार्य केले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वयात सत्तरी पार केलेल्या संगीत सखी मंचतर्फे सर्वांना सहभागी प्रमाणपत्र देण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्योती देशपांडे यांनी केले. पाहुण्यांचे स्वागत रुपाली अवचरे यांनी तर गाण्यांचे निवेदन ॲडव्होकेट संध्या देशपांडे यांनी केले आणि लायन माधुरी पंडित यांनी आभार मानले. ॲडव्होकेट वंदना डांबरे यांनी आरोग्य मंत्र या ग्रुपशी निगडीत हा संगीत सखी मंच व्हॉट्सॲप ग्रुप सगळ्यात ज्येष्ठ महिलांनी छंद जोपासता जोपासता आपले आरोग्य उत्तम ठेवावे या हेतूने निर्माण केला आहे. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून जवळजवळ पाचशे महिलांचा सहभाग आहे. दर आठवड्याला थीम दिली जाते आणि दिवसाला पंचवीस गाणी सादर केली जातात. त्यांचे परीक्षण करून त्यांना प्रोत्साहित करण्याचे काम त्या करतात. त्यामुळे बऱ्याच जणींचा एकाकीपणा, उदासी नष्ट झाली आहे, तर काही जणी आजार विसरून आनंदाने गाणी सादर करण्यात रममाण झालेल्या पाहायला मिळतात. वेगवेगळ्या ऑनलाईन स्पर्धा किंवा प्रत्यक्ष कार्यक्रम घेऊन त्या ज्येष्ठ महिलांचा आत्मविश्वास वाढवून त्यांना निरोगी ठेवण्यासाठी त्या प्रयत्नशील असतात. यामध्ये आयुष्यात पहिल्यांदा स्टेजवर येऊन गायलेले सर्व महिलांना वेळोवेळी मार्गदर्शन ॲडव्होकेट वंदनाताई करत असतात.
आ, शीशा हो या दिल हो, शीशा हो या दिल हो, आखिर टूट जाता है, टूट जाता है, टूट जाता है, टूट जाता है. लब तक आते आते हाथों से सागर छूट जाता है, छूट जाता है, छूट जाता है. नैनों में बदरा छाए, बिजली सी चमके हाय, ऐसे में बलमा मोहे गरबा लगा ले, नैनों में बदरा छाए, मदिरा में डूबी अखियाँ, चंचल है दोनों सखियाँ, जलती रहेगी तो है पलकों की प्यारी पखियाँ, शर्मा के देखी तो है मदिरा के प्याले, नैनों में बदरा छाए.
मैं से मीना से न साकी से, मैं से मीना से न साकी से, न पैमाने से, दिल बहलता है मेरा आपके आ जाने से, आपके आ जाने से, आपके आ जाने.